होमलोन ट्रान्सफर करण्याचे फायदे कोणते? होमलोन ट्रान्सफर का केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे कमी व्याजदर. नवीन बँक किंवा वित्तीय संस्था व्याजदर जर तुमचा कमी करून देत असेल तर साहजिक आपला emi वाचू शकतो. emi कमी झाल्यामुळे जर तुमचं लोन जवळपास 50 लाखाचं असेल आणि 1% व्याजाची बचत जरी झाली तर दीर्घकालीन बचतीचा विचार केला तर लाखोची बचत आपली होऊ शकते. या व्यतिरिक्त सुविधा काय देऊ शकते दुसरी बँक आपल्याला? तर दुसरी बँक आपल्याला टॉप अप लोनची सुविधा देऊ शकते. बऱ्याच वेळा प्रोसेसिंग फी सुद्धा माफ करू शकते. जर तुमचं फ्लोटिंग चालू असेल तर ते फिक्स व्याजदरामध्ये आपल्याला बदलता येऊ शकते किंवा फिक्स व्याजदर चालू असेल तर ते आपल्याला फ्लोटिंग व्याजदरामध्ये बदलता येऊ शकते. साधारणतः लोन अमाऊंट आपण 40 लाख रुपये पकडलेले आहे. 40 लाख रुपये लोन एका बँकेतून दुसऱ्या बँकेत आपण ट्रान्सफर करणार आहोत. तर कर्जाची रक्कम 40, नवीन बँकेत पण 40च जाणार आहेत. उर्वरित कालावधी म्हणजेच आपण सुरुवातीला जर 20 वर्षाचं घेतलं असेल किंवा 25 वर्षाचं घेतलं असेल, परंतु आता उर्वरित कालावधी राहिला आहे फक्त 15 वर्ष. सुरुवातीला व्याजदर लागला होता 9 आणि त्यानंतर आता नवीन बँकेत आपण ट्रान्सफर करतोय, याचाच अर्थ व्याजदर हा आता कमी होणार आहे. जवळपास व्याजदर नवीन बँकेत 7.5 एवढा लागणार आहे. नवीन बँकेत आपला emi असणार आहे 37,000 रुपये एवढा. कदाचित प्रोसेसिंग फी या ठिकाणी लिहिलेली आहे 10,000 रुपये. काही बँका प्रोसेसिंग फी घेत नाही, तर झिरो प्रोसेसिंग फीवर आपलं काम होऊन जातं. थोडक्यात याचं विश्लेषण करायचं झालं तर EMI मध्ये आपली बचत किती होती? सुरुवातीचा emi होता आपला 40,569 रुपये, आता 37,000 रुपये एवढा emi झालाय. म्हणजेच आपल्याला दर महिन्याला 3,532 रुपये वाचले आहेत. म्हणजेच एकूण 15 वर्षाचा विचार केला तर 3,532 इंटू 12 महिने आणि 15 वर्ष, जवळपास आपले बचतीचा विचार केला तर जवळपास 6,35,700 एवढी बचत आपली होऊ शकते ट्रान्सफर केल्यानंतर. मी ट्रान्सफर करण्याचा खर्च या ठिकाणी टेंटेटिव्ह लिहिला आहे, कारण की प्रोसेसिंग फी 10,000 रुपये किंवा कधी कधी बँक प्रोसेसिंग फी सुद्धा घेत नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला स्टॅम्प ड्युटी आपल्याला भरावी लागते. ज्या बँकेत आपण लोन ट्रान्सफर करतोय त्या बँकेचा आता बोजा आपल्या घरावर दिसणार आहे, त्याची स्टॅम्प ड्युटी आपल्याला भरावी लागते. त्यालाच आपण NOI म्हणजेच नोटीस ऑफ इंटिमेशन असंही म्हणतो. सुरुवातीला जर बचतीचा विचार केला तर एक ठराविक बचत आपली होती 6 लाख रुपये एवढी बचत आपली होऊ शकते. आपण जर चालू बँकेतलं लोन ट्रान्सफर दुसऱ्या बँकेत केलं, ज्या ठिकाणी आपल्याला व्याजदर कमी भेटतोय, प्रोसेसिंग फी कमी भेटते, कदाचित तुमचं जर फिक्समध्ये असेल तर ते फ्लोटिंगमध्ये सुद्धा करता येऊ शकतं.
थोडक्यात home loan ट्रान्सफर करणं फायद्याचं असू शकतं. फक्त पाहायचं एवढं की आपलं जे व्याजदर आहे ते पुढील बँक आपल्याला व्याजदर कमी करून देणार आहे का. दुसरी गोष्ट, प्रोसेसिंग फी मध्ये बऱ्याचदा बँकेमध्ये ऑफर चालू असते. या ठिकाणी ऑफरमध्ये झिरो प्रोसेसिंग फी सुद्धा असू शकते, म्हणजेच आपली या ठिकाणी प्रोसेसिंग फी वाचू शकते. तिसरी गोष्ट, बँकेच्या नियम आणि अटी पाहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, होम लोनविषयी किंवा लोनविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.